आल्या जवायची सोय बघा काय. पोटभर खाऊ. आई बोलते पोटभर खा.
मनसोक्त किती वर्ष भेटत नाही ना.
झालो लेट थोडंसं आणि आईने सुरुवात पण केली. तर खेकडी आणली होती ना, तर खेकडी बनवायची आहेत. मस्त मजबूत खेकडी होती कालची. नमस्कार मंडळी, मी आजची ब्लॉगची सुरुवात कुठून करतोय माहिती आहे काय? <laughs> उतूच्या घरून. मी आज उतूच्या घरी आलो आहे. आज सकाळी सकाळी घरी आलो आहे व्हिडिओ अपलोड करायला आणि आलो आत्ताच जस्ट. आणि उतू तर काय 10 दिवस झाले उतू इकडेच आहे. <laughs> तर आलो आहे घर, आल्या आल्या जवायची सोय बघा काय, पुरी आणि श्रीखंड. तर उतूचं घर तुम्ही पाहिलंच असेल, भारी आहे ना घर. तर बसलो आहे मस्तपैकी श्रीखंडपुरीचा आस्वाद घेतोय आणि एक साईडला व्हिडिओ अपलोड होते, कारण एडिट केलं आणि इकडे आलो, कारण इथे तुझ्या घरी वायफाय आहे. सो आलो होतो व्हिडिओ अपलोड करायला. तर या आपण श्रीखंडपुरी खाऊया आज. मी झालो लेट थोडंसं आणि आईने सुरुवात पण केली. तर खेकडी आणली होती ना, तर खेकडी बनवायची आहेत. मस्त मजबूत खेकडी होती कालची. आणि आज स्पेशल बनवायला कोणाला माहिती आहे काय? मामी. ना मामी, मस्त खेकडी लागली ना मामी? ए छान निघतात. भरीत करायची आहेत ना म्हणून. माझ्या दोन बोटं पण आहेत, एवढा मोठा आहे तो. ही त्यांच्या तंगड्या सगळ्यांच्या तोडल्या. ह्या कशासाठी तोडल्यास? ह्याचं काय करणार आहेस? मिक्स करणार आहेस है ना रश्श्यामध्ये टाकायला.
रशात टाकायला.
हां, तर ही प्रोसेस आहे.
घट्ट रस्सा होईल.
मी थोडासा लेट झालो घरी, बट ओके. हे घट्ट रसा करण्यासाठी. तर आपण काय केलं होतं माहिती आहे, जी खेकडी होती ना त्यांना आईने पूर्ण तोडली, कापली पूर्ण, दोन भाग केले त्यांचे आई आणि मामीने. प्रोसेस काय माहिती, पूर्ण तोडली. नंतर मग काय केलं त्यांना, नंतर काय केलं मामी? आणि हा काय बनवलायस?
चण्याचं पीठ,
चण्याचा पीठ आणि काय घेतलंय?
तांदळाचा,
चण्याचा पीठ, तांदूळाचं पीठ आणि वाटण, कांदा आणि खोबऱ्याचा वाटण, मीठ मसाला सगळा मॅरिनेट करून नंतर मग ती कवची असते ना त्याच्यामध्ये भरायचं ना.
वाटण, कांदा, मीठ मसाला सर्व टाकून. हां.
दाखवतो तुम्हाला. फॉर एक्झाम्पल, हा पूर्ण खेकडा होता, ओके. आणि त्याला असे हे होते ना, तर आता ह्याला आई त्याचे दोन भागमध्ये केले. त्याला दोन भाग केलं म्हणजे पूर्ण ही कवची सेपरेट केली त्याची अशी. आणि आता ह्याच्यामध्ये ते वाटण आहे ना पूर्ण खोबऱ्याचं आणि ते भरायचं आहे ह्याच्यात पूर्ण. आता बघ ते फील करेल ते.
हे फील करायचं, बट भारी लागतात उकडलेली अशी भरीत केलेली खेकडी. एकदा ट्राय करा परत. हे झालं, नंतर मग त्यांना बांधून ठेवायची, का तर ते ओपन नको व्हायला जेव्हा आपण रश्श्यात घालतो तेव्हा ना. तशी काही खेकडी आहेत, मस्त मस्त मोठी मोठी खेकडी होती. सगळ्या खेकड्यांना तसंच करणार होतो आपण भरीत, म्हणजे आतमध्ये त्यांच्या ते वाटण आणि ते आहे ते मिक्सर ते टाकायचं आणि फील करायचं आणि असं मग बांधून ठेवायचं. ते गाळून घेते जो आता त्यांच्या तंगड्या मिक्स केल्या होत्या ना मिक्सरला, ते मग पूर्ण गाळून घेते का आता वर आतमध्ये काय हे जाणे नकोसाठी ना.
कच रुपया.
हां, फक्त पाणी घेते त्याचं. कसला खेकडा आहे ना, मजबूत लागली का माहिती आहे मामी? एवढ्या दरवाजा खोलला म्हणून हो, नाही तर नसती लागली.
दरवाजा खोलला म्हणून लागली. एरमार केलं होतं.
आणि हे आंगडे असेच टाकायचे. फायनली झालं आपलं पूर्ण बनवून, म्हणजे ते भरीत करून झाले खेकडी.
होय, वाटणात घेतली आहे. हे पण लसूण घ्यायचं आहे बघ.
आता आईने ते पेस्ट आई पेस्ट कसली बनवली? टोमॅटो, कांदा आणि आलं लसूण,
बडीशेप, दालचिनी टाकलं, दालचिनी.
दालचिनी, खडा मसाला पण आहे, म्हणजे सगळं मिक्स एकसाथ करून टाकलंय. तर अशी काय पेस्ट बनवली आईने आणि हे झालंय. आता मामी तिकडे रस्सा बनवेल. मामी स्पेशल खेकडी. लसूण टाकले मामीने. हा ऑइल टाकलं मामीने, लसूण आणि ऑइल टाकलं. नेक्स्ट राई ना, राईस आहे ना, कढीपत्ता घरचाच आहे, वरून हळद, then मसाला, गरम मसाला आहे ना, गरम मसाला आहे.
हा, गरम मसाला.
कांदा बिंदा नाही टाकलाय कारण त्याची पेस्ट बनवली ना म्हणून. कांदा, टोमॅटो आणि खडा मसाल्याची पूर्ण पेस्ट, आलं लसूण.
आणि हा पाणी कोणता आहे माहिती आहे? हा पाणी त्या किरव्यांच्या तंगड्या होत्या ना, त्यांना मिक्सरमध्ये आईने हे केले, ब्लेंड केलं, ब्लेंडरमध्ये टाकलं आणि हे बनवलं ह्याचं पाणी. आणि ते पूर्ण गाळलं आहे, कारण नाहीतर त्या पूर्ण त्याच्या कवचे असतील ते आतमध्ये येतील, बट ते गाळून घ्यायचं आहे. असं काही स्पेशल आहे, वेगळी वेगळी रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल मामीच्या हातची आमच्या. मग याच्याने काय होतं, घट्ट होतं ना?
हा, घट्ट होतं, चव चांगली येते खायला. घट्ट झाला ना.
गरम मसाला हवाय.
थांबा.
इथेच आहे
तिखट मसाला कुठे टाकला?
जे भरीत करून ठेवलेली आहेत ती.
बाहेर आहे तो बघ.
आणि इकडे आता ह्याला चला आता लाल मिरची, असं स्पेशल मस्तपैकी कलर तर भारी आलाय आता. जे आपण भरीत केलेली खेकडी आहे ती ह्याच्यात टाकायची, जेणेकरून ते शिजतील. पोटभर खाऊ. आई बोलते पोटभर खा.
मनसोक्त किती वर्ष भेटलत नाही ना.
वर्षभर नाही भेटले दरवर्षी.
वर्षभर नाही. आणि प्लस मी स्वतः गेलो होतो ना चिखलातून, त्या कसला चिखल, ढोपरवर चिखल होता तिकडं.
वाटण.
तो बघ फ्रीजला बघ.
आता थोडासा पाणी टाकायचं आणि त्यांना वाफेवर शिजवायचे ना, वाफेवरच ते पूर्ण शिजणार आहे. मग चला, आता हे गोडा मसाला जो आईने काय आई, हा खोबऱ्याचा आहे ना?
कांदा.
कांदा, खोबरा, लसूण.
ती पण लाल झाली कवची. आता ह्यांना किती मिनिटं म्हणजे अर्धा तास ठेवायचा, मग ते पूर्ण वाफेवर शिजून जाईल ना?
हा. हा. मग पीठ पूर्ण शेकायला पाहिजे ना.
हो.
माझा घट्ट आहे ना रस्सा. बघा मी
जेवणाचा मेन पार्ट मीठ.
हा.
मेन पार्ट बोललो मीठ, मीठ नाही तर काय नाही. आता ह्याला किती अर्धा तास ठेवायचे ना?
हा.
मस्तपैकी अर्धा तास त्यांना ठेवून द्यायचे, ॲटोमॅटिक शिजून जाईल. तर ही रेसिपी होती मामीची, आवडली तर please like, share and subscribe करा. पप्पांच्या आमच्या मूड ऑफ झालाय <laughs> कारण का माहिती आहे, आताच ते शेतावरून आलेत आणि त्यांना लागले भूक. शेतावरून आले तर दमून आलेत आणि तर त्यांना लागले भूक. सो आज आहे वार शनिवार आणि आज आमच्या घरी बनलेत <laughs> घरी बनलेत काय माहिती आहे, खेकडी.
भाजी काय आणलं?
आणि खेकडी बनलेत तर पप्पांना खायची होती खेकडी, बट आज उपवास शनिवार, तर त्यांचा मूड ऑफ झालाय ना पप्पा. <laughs> काय खरं नाही. भाकरी आहे. टचअप बघा कसं झालंय. मामीने जे मगाशी बनवत होती मामी, मी बोललो अर्धा तासानंतर आपण बघू काय झालंय. तर अर्धा तासानंतर जेवणाला म्हणजे जो रस्सा बनवलाय मामीने, क्लास बनवलाय, एक नंबर त्याला कलर आलाय बघा. असं काही भरीत आहे खेकड्यांचं. आणि ही रेसिपी होती आजची मामीची होती, मामी स्पेशल. याचं मला हे का माहिती आहे, मी आवडीने खाईन कारण मी स्वतः गेलो होतो खाडीमध्ये आणि मेहनत आहे स्वतःची, म्हणून चांगलं लागेल ते. हा हो पप्पा खा, चालतंय पप्पा, चालतंय खा तुम्ही पप्पा, खा, काय नाही.
का आंबे घे का? मला नको काहीच नाही.
आंबे पण आहेत, कोकणात तुम्ही असाल तर आंबे खाणं हे इम्पॉर्टंट आहे जेवणाबरोबर. आई तू खा.
मी खातो.
पप्पा <laughs> बघा कलर बघा कसा आला एकदम.
कलर मस्त आहे रे, पण ते काय मुराप करून आला.
घ्या हो आता.
<laughs> उपवासाशी तडजोड नाही ना पप्पा. तर
असं फसवलीस असेल.
बाबा भारी बघा, एकदम भरलेली आहेत, एकदम भरीत बिरीत, भरीत बिरीत केलेली आहेत पप्पा.
असू दे, आंबे घे मला.
भरीत आहेत. आंगडं बिंगडं बघा, मोठे आहेत एकदम.
असू दे, मी उद्या रात्री उठून खाईन.
आई.
आंबे घे.
आई बघ, पप्पाला बोल, भरीत केलेली आहे एकदम. बघ, लाल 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 लाल.
आता वाईट आजचे दिवस.
मस्त आहे ना आई? भारी झालेत ना? सांगा पप्पा ना. आंबे बघा पप्पा. आज खेकडा आहे आपल्याकडे मस्तपैकी आणि खेकडा बघा, मजबूत खेकडा बनवलेला आहे भरीत. आणि आई, कसं झालंय जरा सांग जरा टेस्ट. मामी जेवण भारी बनवते आमची. चांगलं झालंय ना? हा पप्पा बघा, खेकडा केवढा आहे.
खा, पोटभर खा.
जेवता जेवता आमचा गॅसवाला सुद्धा आलाय, गॅस घेऊन आलाय. मस्तपैकी जेवतोय. आणि हे बघा, खेकडा जो बनवलाय, पण ओपन पण झाला. वाव, भरीत खेकडा. हे बघा, असं काही भरीत आहे. कोकणी पद्धतीने बनवलेलं आहे.
काय असेल ते आपण.
झोपू काय म्हणजे विचार करा, आईनी काय त्यांच्यावरती जादू करून ठेवले.
हे पैसे कुणाचे आहेत?
माझे नाही, आईचे आहेत.
त्या रात्रीचं.
तर हे कशामुळे का विचारलं माहिती आहे? कारण आमची ढोरं येतील म्हणून. नाही आई, बघा की आंबे असे खा की कोकणात आल्यावर तुम्हाला माहिती. <laughs> आंबे बघा कसे खाते आई. असेच आंबे खायचे असत. हे घ्या बाप्पा. तुम्हाला आमची व्हिडिओ, रेसिपीची व्हिडिओ बघून जर आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मामीसाठी लाईक करा. तर असं काय आजची रेसिपी होती, मला पूर्ण दाखवता नाही आलं कारण आईने ऑलरेडी प्रोसेस केलं होतं आणि मी जरा बाहेर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी गेलो होतो. बट जेवढी मला करता आली तेवढी मी केली. आवडली तर प्लीज लाईक करा.